Thackeray आणि शिंदेंचं कदाचित राजकीय लग्न होईल. मार्चमध्ये ते हनीमूनलाही जातील आणि कदाचित नंतर घटस्फोटही होईल, असं भाकीत वर्तवलंय आमदार jitendra awhad यांनी. raj thackeray आणि मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट झाली. त्यांच्या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. पण raj thackeray आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीमागचं नेमकं कारण काय? यांची भेट राजकीय होती का? या संदर्भानं jitendra awhad यांनी सूचक वक्तव्य केलंय.
काल देखील राज ठाकरेंनी वर्षा इथे मुख्यमंत्र्यांची भेट घेतली.
दोघांनाही एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो.
का वाटतं नेमकं या भेटी संदर्भात?
सांगितलं ना, दोघांनाही एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो.
मनसेसोबत युती केली जाणार आहे असं देखील सांगितलं गेलं होतं आणि.
अहो तो त्यांचा प्रश्न आहे ना, मला काय करायचं कोण कोणाशी युती करतं. मी माझ्या पक्षापुरताच मर्यादित आहे, दुसऱ्याच्या घरात डोकावण्याची मला नाही सवय.
raj thackeray आणि मुख्यमंत्री यांची वारंवार भेट आहे, आता देखील झाली.
अहो मी सांगितलं ना, दोघांना एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो, किती वेळा सांगू.
raj thackeray आणि मुख्यमंत्री eknath shinde फेब्रुवारीमध्ये एकत्र येतील येण्याची शक्यता असं संजय शिरसाट यांनी सांगितलं.
अहो दुसऱ्याच्या घरात लग्न आहे, मी कशाला आत्तापासून अक्षता हातात घेऊन बसू? ते कधी लग्न करतायत ते बघा ना, एवढी घाई कशाला. कदाचित मार्चमध्ये हनीमूनला पण जातील आणि त्याच्यानंतर डायव्हर्स पण होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.